संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूसमध्ये पंच्याऐंशी हजाराचा अवैध गुटखा जप्त, पलूस पोलिसांची धडक कारवाई. पलूस शहरातील पंडित विष्णू दिगंबर चौक येथील राहत्या घरामध्ये अवैध गुटखा बाळगल्याप्रकरणी पलूस पोलिसांनी कारवाई करत पंच्याऐंशी हजार आठशे रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. सज्जन कुमार आकाश पाटील, वय अडतीस वर्ष, राहणार पलूस असं त्याचं नाव आहे. अमोल चव्हाण यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पलूस पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, शुक्रवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सज्जन कुमार आकाश पाटील, वय अडतीस वर्ष, राहणार महादेव मंदिराजवळ, पंडित विष्णू दिगंबर चौक, पलूस याने त्याच्या राहत्या घरातील हॉलमध्ये मानवी जीवितास हानिकारक तंबाखूजन्य विमल पान मसाला व व्ही वन तंबाखूचे पुडे असे एकूण पंच्याऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल सह कारवाई केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गायकवाड करीत आहेत.